हॅलो, हाय, नमस्कार. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर मी शारदा राठोड Sanvi Swaraj व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि माझ्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे बंजारा समाजाची ही पातळी बाटी, म्हणजेच त्याला मराठीमध्ये हातावरच्या पोळ्या पण म्हटलं जातं. तर तेच मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिल्यांदा आपल्याला हे पीठ मस्त असं गाळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं त्यातनी मीठ टाकायचं आहे. मीठचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे, कारण की पोळ्या हे आपल्या व्यवस्थित होतील. आणि छानसं असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ हे आपल्याला चांगलं असं मस्त मऊसर मळायचं आहे. तर हातावरची चपाती बनवण्यासाठी आपल्याला पीठ मळायला थोडी जास्त वेळ लागते, कारण पीठ हे व्यवस्थित मळलं गेलं नाही तर चपाती पण थोडी चांगली होत नाही. आणि पीठ हे जर व्यवस्थित मळलं तर चपाती आपली लवकर होते आणि छान मऊसर अशी होते. तर आपल्याला थोडी अशी मेहनत घेऊन पीठ हे आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी असं थोडं थोडं पाणी टाकून पीठ हे मस्त मळून घेत आहे. तर पीठ हे आपलं इथे मळून झालेलं आहे. तर आपल्याला तिच्यावरती थोडंसं पाणी टाकून परात झाकून 10 ते 15 मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून पीठ हे चपातीसाठी रेडी होऊन जाईल. तर इथे बघू शकता 15 मिनटं झालेले आहे आणि आपलं पीठ हे मस्त असं मऊसर झालेलं आहे. तर एकदा आपल्याला पूर्ण पीठ हे एकत्र करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा थोडंसं असं पाणी घ्यायचं आहे आणि पीठ हे आपल्याला मस्त असं एकत्र करून घ्यायचं आहे. तर एका वाटीत आपल्याला तेल घेऊन घ्यायचं आहे आणि हाताला थोडं थोडं असं तेल लावून आपल्याला छोटे छोटे असे उंडे करून घ्यायचे आहे. आपल्याला 5-10 असे उंडे करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते उंडे भिजेपर्यंत आपल्याला चपाती टाकायला सोपी पडेल.
तर मी इथे तवा गरम करायला ठेवून दिलेला आहे आणि एक उंडा घेऊन आपल्याला थोडंसं हाताला तेल लावून असं हलक्या हाताने आपल्याला चपाती बनवून घ्यायची आहे. आणि एक चपाती अशी बनवून झाल्याच्या नंतर आपल्याला ताव्यावरती टाकून दुसरी पण चपाती बनवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता हे चपाती किती मस्त अशी तयार झालेली आहे. तर आपल्याला तिच्यावरती अजून एक दुसरी चपाती टाकायची आहे. तर आपल्याला एका वेळेला एकच चपाती बनवायची असेल तर आपण एक पण बनवू शकतो आणि एका वेळेला आपण 4 ते 5 चपाती पण आपण अशी बनवू शकतो. तर ते चपाती आपल्याला अशी परतून घ्यायची आहे आणि दुसरी चपाती तिच्यावरतून अशी ठेवून द्यायची आहे. आणि आपल्याला ताव्यावरती थोडं थोडं असं तेल टाकत राहायचं आहे, जेणेकरून चपाती हे ताव्याला चिपकू नये. आणि आपल्याला तिच्यावरतून तिसरी चपाती पण अशी टाकून घ्यायची आहे. पहिल्यांदा आपल्याला दुसरी चपाती हे अशी परतून घ्यायची आहे आणि थोडंसं तेल टाकून तिच्यावरती तिसरी चपाती टाकायची आहे, कारण तिन्ही चपाती आपली व्यवस्थित अशी भाजल्या जाईल. तर तिन्ही चपाती असं टाकून झालेली आहे आणि आपल्याला आता व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं असं तेल टाकून आपल्याला तिसरी चपाती अशी परतून घ्यायची आहे आणि वरची चपाती अशी पलटून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम थोडी फुल करायची आहे, कारण चपाती हे आपली व्यवस्थित अशी भाजल्या जाईल. आणि आपल्याला वरची चपाती पण अशी परतून घ्यायची आहे आणि तिच्यावरची चपाती अशी पलटून घ्यायची आहे. तर असं आपल्याला परतत राहायचं आहे, कारण तिन्ही चपाती आपल्या अशा व्यवस्थित एकसारख्या भाजल्या जाईल. तर हातावरच्या चपातीची चव हे अप्रतिम असते. आपण कोणत्याही भाजीसोबत त्याला खाऊ शकतो, ते चवीला खूप छान अशा लागतात. तर इथे आपली पोळी अशी तयार झालेली आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्यासाठी फक्त एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.